नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. सध्या न्यूज चॅनलवर एकच विषय चर्चेला जाऊ लागलेला आहे आणि तो म्हणजे फुटलेल्या पक्षाचं एक होण्याचा किंवा स्वतःच फोडलेल्या पक्षाचं पुन्हा एकीकरण होण्याचा विषय जोरात चर्चेला जाऊ लागलेला आहे. आणि माध्यमांनी किंवा पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला मोघम उत्तरं मिळू लागलेली आहेत. त्याच्यावरची माझी ही कविता वात्रटिका आजची आपल्यासमोर मी सादर करणार आहे की नेमकं खरं काय आहे. कारण हे सगळ्या महाराष्ट्राला पूर्वीपासूनच माहीत होतं की ह्या हा एक राजकारणाचा भाग आहे आणि म्हणून त्याचाच खुलासा मी माझ्या मते आज करणार आहे. आणि त्याचं शीर्षक आहे लोकात फूट पण घरात एकजूट. लोकात फूट पण घरात एकजूट. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर संपादनीचं सोंग आणता येतं. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर संपादनीचं सोंग आणता येतं. सगळं माहिती असून सुद्धा काहीच माहीत नाही म्हणता येतं. कालचाच विषय बघा. दोघांनी एकत्र येण्याबाबतचे असे त्यांचे उत्तर रास्त असते. दोघांनी एकत्र येण्याबद्दलचे असे त्यांचे उत्तर रास्त असते, कारण एकीपेक्षाही लेकीची काळजी प्रत्येक बापाला जास्त असते. <laughs> बरोबर आहे की नाही? दोघांनी एकत्र येण्याबाबतचे असे त्यांचे उत्तर रास्त असते, कारण एकीपेक्षाही लेकीची काळजी प्रत्येक बापाला जास्त असते. दोन्ही डगरीवर हात ठेवून त्यांनी आपली प्रतिष्ठा राखली आहे. दोन्ही डगरीवर हात ठेवून त्यांनी आपली प्रतिष्ठा राखली आहे. काही माणसं तिकडे पाठवून सत्तेची चव सुद्धा चाखली आहे. काही माणसे तिकडे पाठवून सत्तेची चव चाखली आहे. ज्याला कळते त्यालाच फक्त राजकारण पैशाचे झाड आहे. कळालं पाहिजे. ज्याला कळते त्यालाच फक्त राजकारण पैशाचे झाड आहे आणि मीटिंग संपल्यावर त्यांची चर्चा बंद दाराच्या आड आहे. हेच नेमकं मर्म कळालं पाहिजे. ज्याला कळते त्यालाच फक्त राजकारण पैशाचे झाड आहे आणि मीटिंग संपल्यावर त्यांची चर्चा बंद दाराच्या आड आहे. त्यांचा नाद ज्यांनी केलाय त्यांचीच घटका भरली आहे. <laughs> त्यांचा नाद ज्यांनी केलाय त्यांचीच घटका भरली आहे आणि म्हणूनच आता त्यांनी नरकातून स्वर्गाची वाट धरली आहे. बरोबर आहे की नाही? धन्यवाद. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे आभार.